आता याच्यात काय झालं, ते स्थानिक भूमिपुत्र जे आहेत, ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये जे अ, अ, यांनी म्हणजे दिबा पाटील साहेबांनी ज्यांच्यासाठी संघर्ष केला, ज्या ओबीसी समाजाचे, आगरी समाजाचे जे स्थानिक भूमिपुत्र आहे त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणे अन्याय हा शिरसाटांनी तिथं केला. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर आमचे आगरी बांधव अनेक वर्षांपासून प्रयत्न करत आहेत की त्यांना तिथं घरं मिळावी, त्यांची जी जमीन आहे त्या साडेबारा टक्का योजनेमध्ये त्यांना तिथं देण्यात यावं. काल परवाच मला असं कळतंय की त्र्याऐंशी वर्षाचे शेतकरी दत्तू भिवा ठाकूर यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. का? कारण का त्यांना साडेबारा टक्के योजनेमध्ये तिथं विकसित अशी जागा तिथं मिळत नाही. म्हणजे सामान्य लोक तिथं आत्महत्या करतात स्वतःच्या हक्कासाठी, भूमिपुत्र आहेत, आगरी समाजाचे आहेत, पण दुसऱ्या बाजूला जे आपले शिरसाट साहेब आहेत, कदाचित कोणाच्या तरी आदेशाने पहिली सही त्यांनी कशावर केली तर बिवलकर परिवाराला हा तिथं जो जमिनीचा भूखंड एकसष्ट हजार हेक् स्क्वेअर मीटर हा तिथं देण्यासाठी, आणि त्या एकसष्ट हजारवर गरिबाची दहा हजार घरं आता त्या ठिकाणी झाले असते.